हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर रोज रोज नाश्ता काय बनवायचा हा मोठा प्रश्न असतो आणि घाई पण एवढी असते. तर घाईच्या वेळेला तुम्ही असं झटपट अगदी पोटभरीचा 2 ते 3 मिनिटामध्ये नाश्ता बनवू शकता. तांदळाचं पीठ होतं तर इथे मी तांदळाचे घावणे काढलेले आहेत नाश्त्यासाठी. तुम्ही असं मुलांच्या टिफिनला वगैरे देऊ शकता किंवा झटपट असे अर्जंट कोणी पाहुणे वगैरे आले तर तुम्ही झटपट असे तांदळाची घावणे काढून चटणी केली की अगदी 5 मिनिटामध्ये नाश्ता तयार होऊन जातो. तर आता इथे बघा खूप जाळीदार अशी घावणी तयार झालेली आहे. तर आता त्यासाठी आपण सर्वात प्रथम चटणी करून घेणार आहोत. कुंडीत छान इथे पुदिना आलेला मस्त अशी हिरवीगार पानं काढून घेतलेली आहे. तर अशी पानं काढून घेतली की पुदिना परत फुटतो आणि खूप छान घाईच्या वेळेला आपल्याला इमर्जन्सीला बरं पडतं. तर आता इथे शेंगदाणे थोडे भाजून घेतले. एक वाटी मी फुटाणा डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर थोडेसे शेंगदाणे भाजून त्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर 2-3 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या असं हे थोडं पाणी टाकून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलं, अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर आपण त्यावर तडका देणार आहोत. तर थोडं पाणी ॲड करायचं, खूप छान अशी मस्त चवीला लागते. यामध्ये तुम्ही 2 ते 3 चमचे दही थोडंसं ॲड करायचं आहे, म्हणजे खूप छान टेस्ट येते. साखरही थोडी ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता इथे मी छोटी कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये आपण 5-6 कढीपत्त्याची हिरवीगार पानं घालायची. त्यानंतर जिरी मोहरी टाकायची आहे फोडणीला. छान असा तडका बसला पाहिजे. 2 बेडगी मिरची टाकलेली आहे, ती पण छान अशी आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तडका चांगला बसल्यावर आपल्याला चटणीवर तो ओतून घ्यायचा आहे. तर अशी तडका दिलेली चटणी चवीला खूप छान लागते. यामध्ये तुम्ही 2 चमचे दही ॲड करायचं, थोडीशी साखरही पाहिजे तर ॲड करायची. खूप छान टेस्ट येते, अगदी झटपट 2 ते 3 मिनिटांमध्ये होऊन जाते. तर आता इथे मी 2 चमचे दही टाकलेलं आहे, फ्रेश असं दही आहे. त्यानंतर ते चांगलं मिक्स करायचं. चटणी तयार झाली. इथे 4 ते 5 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ असं दळून ठेवलं ना की घाईच्या वेळेला नाश्ता करायला बरं पडतं. तुम्ही असं टिफिनला वगैरे मुलांना देऊ शकता. तर आता इथे मी 4 ते 5 चमचे तांदळाचं पीठ घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं, त्यामध्ये लागेल तसं पाणी ॲड करायचं. अगदी पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं. खूप पटापट असे घावणे तयार होतात, अगदी जाळीदार, कुठेही असं तुटणार नाही आणि अगदी अलगद असं निघून येतात. तसेच तेलही जास्त लागत नाही आणि अगदी झटपट तुम्ही 3 ते 4 मिनिटांमध्ये मुलांना पोटभरीचा नाश्ता तयार करून देऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. पाणी चांगलं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं, पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
कुठेही अशी गुठळी वगैरे ठेवायची नाही पिठाची. प्लेन असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एका डायरेक्शनने छान पाणी ओतून असं मी पातळ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता एक पॅन तापायला ठेवायचं, त्यावर असं आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे ब्रशने. तर अगदी झटपट पटापट निघतात, कुठेही तुटत नाहीत. तर आता हे पातळ बॅटर बघा, चमच्याने असं पूर्ण किनारीने सोडायचं आहे आणि सोडल्यानंतर मग मध्यावर अगदी सेंटरला टाकायचं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं टाकून घ्यायचं आणि अगदी पातळ बनवायचं. खूप छान जाळी पडते आणि 1-2 मिनटं तसंच ठेवायचं, अगदी झाकणही ठेवायची गरज नाही. तर खूप झटपट निघतात, अगदी तेल पण परत टाकायची गरज नाही. असा हा झटपट नाश्ता होतो. तर बघा खूप छान जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. तर अलगद असं निघते बघा. तर 1-2 मिनटंसुद्धा होत नाही, एका मिनटामध्येच असं पूर्ण आपलं घावणं तयार होतं. तर अशा प्रकारचे सगळे घावणे मी तयार करून घेतलेले आहे. खूप सुंदर अशी जाळी पडलेली आहे. तर अशी पटपट आता मी एका मागोमाग करून घेते आहे. आणि तुम्ही असे गरम गरम मुलांनाही टिफिनला वगैरे देऊ शकता काढून, त्याच्यासोबत चटणी. तर बघा खूप सुंदर अशी जाळी पडलेली आहे, कुठेही असं तुटलेलं नाही आहे. त्यासोबत अशी चटणी, यामध्ये तुम्ही ओल्या नारळाचा सुद्धा वापर करू शकता चटणीमध्ये. 2 ते 3 प्रकारच्या चटण्या आहेत. तर इथे मी फुटाणा डाळ आणि शेंगदाण्याची चटणी बनवून दिलेली आहे. अगदी झटपट घाई असेल तेव्हा तुम्ही असं झटपट नाश्ता तयार करू शकता. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर अशी ही जाळीदार घावणी नक्की ट्राय करून बघा, कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.